आम्हाला आता दुसरा काही पर्याय नाही. नाही जर भेटन आम्हाला बेगीने तर आम्हाला आत्महत्या करावं लागेल.
आमचं चार ते पाच लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. मजुराचे अजून पैसे दिलेले नाहीत आम्ही. आता इतके मोठे नुकसान झाले, मजुराचे पैसे कशाने द्यायचे?
काढणी झालेल्या ज्वारीच्या पिकाला आग, हातातोंडाशी आलेला घास आगीने हिरावला. Beed तालुक्यातील करचुंडी येथे काढून ठेवलेल्या ज्वारीच्या पिकाला आग लागून कणसासह चारा पूर्णपणे जळून खाक झालाय. ही घटना रविवार दिनांक सतरा मार्च रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास करचुंडी येथे घडली आहे. करचुंडी येथील शेतकरी सत्यवान राजेंद्र कचवे, उत्तम राजेंद्र कचवे, राजेंद्र पंढरीनाथ कचवे, असराबाई राजेंद्र कचवे यांचे करचुंडी शिवारात शेत असून ज्वारीची पेरणी केली होती. या पिकाची काढणी करून ते शेतातच चाऱ्यासह ठेवले होते. रविवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याने दिसून आले. ही आग लागली कशी लागली ही अस्पष्ट आहे. आग लागल्यामुळे या पिकाने पेट घेतला आणि काही वेळातच होत्याचे नव्हते झाले. संपूर्ण पीक आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. या आगीत ज्वारीचे कणस तसेच चाराही जळून खाक झाला. आग धगधगत असल्याचे दिसताच शेजारी असणाऱ्या छत्रपूज बाबूराव भंडाणे यांनी आणि शेतमालक यांनी धाव घेतली. त्यांच्यासह आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पाण्याचा मारा करण्यासह झाडांच्या फांद्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीचा मोठा भडका असल्यामुळे आग आटोक्यात आली नाही. तोपर्यंत सर्व पीक जळून खाक झाले. आगीच्या घटनेनंतर शेतकऱ्याने तलाठ्यांना आणि नेकनूर पोलिसांना कळविण्यात आले. दोन्ही जणांकडून रविवारी पंचनामा करण्यात आले असे शेतकऱ्यांनी माऊली न्यूजशी बोलताना सांगितले. मात्र त्यांनी अग्निशामक दलाच्या हेल्पलाईनवर कॉल केला, मात्र अर्धा तासात आम्ही येतो असे सांगितले. तरी अग्निशामक दलाने एक दिवस उलटला तरीही दखल घेतली नाही असे शेतकऱ्यांनी माऊली न्यूजशी बोलताना सांगितले. पाहूया, आम्ही घेतलाय स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण Beed तालुक्यातील करचुंडी या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता की कशा प्रकारची परिस्थिती आहे. अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी जो काही ज्वारीचा कडबा आहे तो जाळण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की साधारणतः या ठिकाणी आठ हजार चारशे जी काही पेंड्या होत्या त्या कडब्याच्या होत्या, त्याला ज्वारीचं धान्य सुद्धा होतं. साधारणतः या ठिकाणी आपण जर हिशोब जर केला तर साधारणतः चार ते पाच लाखाचं या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी त्यांनी जे काही अज्ञात व्यक्तीने हा कडबा जाळण्यात काल, कारण की या ठिकाणी आपण पाहू शकतो की कुठलीही लाईट वगैरे जर तशी शंका येत असेल तर कुठलीही लाईट वगैरे नाही. या, या ठिकाणी जे काही या ठिकाणचे काही तहसीलदार ते तलाठी असतील, तलाठ्यांनाच बोलावून सुद्धा त्यांनी पंचनामा या ठिकाणचा केला. त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन पंचनामा करून लिहून याला, तसंच शेतकऱ्यांशी सुद्धा संवाद साधला. आपण सुद्धा आपल्यासोबत काही शेतकरी आहेत या ठिकाणचे, ज्यांचं कडबा जळाला ते शेतकरी आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहे. काय नेमकं त्यांच्या प्रतिक्रियेत आपण शेतकरी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. काय सांगाल, या ठिकाणी किती कडबा होता, कशा प्रकारचं नुकसान नुकसान काय झालं,
आठ आठ हजार चारशे होता. नुकसान अं, कडबा जळाला, त्याला दाणे होते ते बी जळाले.
साधारणतः किती लाखापर्यंत नुकसान झालेलं असेल?
तरी चार पाच लाख रुपयाचं नुकसान झालं.
आपण व्यवसाय काय करताय?
व्यवसाय शेती आणि ऊस तोडणी.
नेमकं या ठिकाणी तुम्ही तलाठ्यांना बोलवलं होतं, त्यांच्या काय म्हणणं आलं?
अं, ते गेले तर पंचनामा केला, म्हणले उद्याच्याला दाखल करू. काल रविवारीची सुट्टी असल्यामुळं.
अं, नेमकं नुकसान झालेले, मदतीचं आव्हान कराल का?
हां, मदत आता द्यावं लागणार, आता मजुराचे पैसे नाही दिले अजून आम्ही त्यांचे.
साधारणतः आपण ऊस तोडणीचं काम करताय, नुकसान झालेलं आहे, आपण दोन तीन दिवसापूर्वी आलात या गावाकडे, कशा प्रकारची मजुरी करून काढलं होतं, साधारणतः या ठिकाणी खर्च किती झाला असेल तुमचा?
हो. हो. तरी बी लाख दीड लाख रुपये खर्च झाला मजुराचा.
या ठिकाणी आपण पाहू शकता की साधारणतः लाख ते दीड लाखाच्या आसपास खर्च झालेला आहे. त्यांच्याकडून मदतीचं सुद्धा आव्हान, नुकसान भरपाई सुद्धा मिळावी अशी सुद्धा मागणी केली जाते. आपण या ठिकाणी आई आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून काय सांगाल, कशा प्रकारचं नुकसान झालं?
माझं लय नुकसान झालंय. मी दुखणं आलं मला, मी रातची ज्वारी काढली. माझी लेकरा बाळाची परिस्थिती बघा ना, लई नुकसान झाली माझी. आम्ही रातची दारे धरले डुकरासाठी, रातची जागलो.
याला ज्वारीचे कणस होते का?
हा, ज्वारीचे कणस होते.
साधारणतः नुकसान किती झालेलं आहे?
नुकसान लय चार मग पाच सहा लाखाचं झालंय मग, आणि दीड लाख रुपये खर्च झालेला आहे. आणि काही मंजुराचे पैसे सुद्धा दिले नाहीत आम्ही.
या ठिकाणी हे कुटुंब आहे, अतिशय झोपडीत राहणारं कुटुंब आहे. आपण या ठिकाणी पाहतो की त्यांनी ऊसतोड कामगार आहेत ते आणि त्यांच्या आई गावाकडे असतात. त्यांनी सुद्धा मोलमजुरी करून जे काही कामगार गडी लावून सुद्धा त्यांनी ह्यो जो काही ज्वारी आहे काढली होती. अतिशय नुकसान झालं, चार ते पाच लाखाचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळते. अतिशय आपण पाहू शकता की काल साधारणतः दुपारच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की अजून सुद्धा या ठिकाणी जो काही कडबा आहे तो जळताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय प्रचंड नुकसान झालेलं आहे. अजून सुद्धा साधारणतः या ठिकाणी खर्च त्यांना दीड ते दोन लाख रुपये खर्च, अजून सुद्धा एकाही मजुराचा त्यांनी एकही रुपया दिलेला नाही. त्यांनी सांगितलंय कशातून आम्ही पैसे देऊ, असं सुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. MAULI NEWS MEDIAसाठी अभिजित पवार, Beed. तुम्ही या शेती शेतीचे मालक आहेत, त्यांचे शेजारी आहेत, नेमकी काय परिस्थिती का होती काल कडबा जळतानाची?
दोन गंजी होत्या, एक कडब्याची गंज होती आणि एक कणसाची गंज होती. तर अचानक आग लागल्यामुळं दोन्ही गंजी जळून खाक झाल्या आणि रातचं आणि दिवसा रातचं पण त्यांनी ज्वारी काढली.
दिवस आवरत नव्हते म्हणून त्यांनी रातची ज्वारी काढली आणि खूप लेबर होतं. रातचं इथचं काम करून आणि त्यांनी लेबराचा एकही रुपया दिलेला नाही. आता हे खळं केल्याच्या नंतर ते धान्य ऐकून कडबा ऐकून त्या मजुराचे पैसे देणार होते ते.